टेबलचा सेट वगैरे आहे लाकडी. काय प्राइस आहे याची सेटची? डायनिंग टेबल 28,000. चिनी मातीचे आहेत आणि वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे आपल्याला बघायला मिळतात. ते 50, 1450 रुपयाला तुम्हाला पूर्ण सेट येणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत गोरेगाव ईस्टला. तिकडे स्वदेशी आर्ट अँड क्राफ्ट हे एक्झिबिशन सुरू आहे आणि हे एक्झिबिशन आहे ना 5 जानेवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत आहे. सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसंच डिस्प्लेवरती देणारच आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो गोरेगाव ईस्टला. इनऑर्बिट मॉलच्या समोर जर तुम्ही आला तर तुम्हाला असा एक मोठा झेंडा दिसेल आपला जय हिंद लिहिलेला आणि इकडे कार्निवल म्हणून तुम्हाला बिल्डिंग दिसेल. त्याच्या बरोबरच तुम्हाला समोरच इकडे स्वदेशी आर्ट अँड क्राफ्ट म्हणून इकडे एक्झिबिशन भरलेलं आहे आणि शेवटची तारीख आहे 11 फेब्रुवारी. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला आता आपण आत जाऊया. तर मित्रांनो, चला आता आपण आत आलेलो आहे आणि इथे बुक फेअर भरलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला पुस्तक वाचण्याचा छंद वगैरे असेल तर तुम्ही इकडे पुस्तकं वगैरे घेऊ शकतात. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारचे आपल्याला इथे पुस्तकं बघायला मिळतील. खूप सुंदर अशी पुस्तकं आहेत. मराठी, इंग्लिश विविध भाषेमध्ये इथेही तुम्हाला पुस्तकं बघायला मिळतील. तर इकडे आपण पुढे आलो तर इथे आपल्याला चिनी मातीची सर्व प्रकारची भांडी आपण इकडे बघतोय. हे जार आहेत, इकडे कपचा सेट आहे 5चा आणि इकडे आपण बघतोय कॉफी मग वगैरे आहे, लॅम्प आहेत छोटे. इथे आपल्याला सर्व प्रकारचे चिनी मातीचे भांडे बघायला मिळतील. इथे आपण विविध प्रकारचे प्लेट्स, डिश वगैरे आपण बघतोय. खूप सुंदर असे आहेत आणि सर्व हे चिनी मातीचे आहेत आणि वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे आपल्याला बघायला मिळतात. इकडे तुम्हाला विविध प्रकारचे शोपीस बघायला मिळतील. तुम्हाला ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये ठेवण्यासाठी कुंड्या आहेत, त्याच्यामध्ये आपण झाडं लावू शकतो. इथे पण आपण पुढे बघतोय खूप सुंदर असे शोपीस आहेत. विविध प्रकारच्या मूर्त्या आहेत इकडे. इकडे खूप सुंदर अशी राधाकृष्ण यांची मूर्ती आहे. इथे डेमोसाठी त्यांनी याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून ठेवलेलं आहे. तसं इकडे शंकराची आपल्याला समोर मूर्ती दिसते. खूप सुंदर असं बनवलेलं आहे त्यांनी आणि शोपीस म्हणून तुम्ही ऑफिस किंवा घरामध्ये ठेवू शकतात. आणि ह्याची किंमत आहे 2500 रुपये. चला आता इथून एंट्री आहे, तर आता आपण इथून आत जाऊया.
चला जाऊन पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय चटई आहे. चटई आहे ना ही?
हो, फोल्डिंग चटई येते.
ओके, फोल्डिंग चटई आहे. आणि काय किंमत आहे यांची?
ही 1200 स्टार्टिंग आहे, ही 1800ला स्टार्टिंग आहे.
ओके, ही 1800 आणि 1200. आणि किती बाय किती आहे?
3 बाय 6 आहे, 4 बाय 6, 5 बाय 6, 6 बाय 6.
ओके, 3 बाय 6, 4 बाय 6 आणि 5 बाय 6 असे तीन साईज आहेत. आणि अशी फोल्ड होणार आहे, इथे ठेवलेली आहे त्यांनी. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ड्रेस बघायला मिळतात आहेत. काय प्राईस आहे याची?
1450।
250. ओके, 250. ओके, 1450. 1450 रुपयाला तुम्हाला पूर्ण सेट येणार आहे. आणि हा शॉर्ट कसे आहेत?
550 से स्टार्टिंग है। फर्स्ट वन 550 है, 850 है, 750 है,
हां, 750. ओके, 550 रुपयापासून सुरुवात आहे शॉर्ट टॉपला.
अलग अलग।
आणि पाठीमागे आपण बघतोय लॉंग टॉप कसे आहेत? Long dress.
long 650 से स्टार्टिंग है, 650 है, 850 है, 1650 का है, 2500 का है, सब अलग अलग रेट का है।
ओके, 1650.
तो कॉटन का भी है, शिफॉन का भी 1650 है, कैमरिक कॉटन है 1250 है। ये चंदेरी सिल्क में है,
ओके,
ये मलमल कॉटन के अंदर है।
मलमल कॉटन. ओके
हाँ, मोडाल है, मलमल कॉटन है, अलग अलग।
ओके, सगळ्या प्रकारचे इकडे आपल्याला ड्रेस बघायला मिळतात आहेत. खूप युनिक आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत. तर पाठीमागे आपण डिस्प्लेला बघतोच आहे. तर ह्याच्यामधलं कोणतेही जर तुम्हाला आवडले असेल किंवा ड्रेस वगैरे जर घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या एक्झिबिशनला येऊन ह्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला लहान मुलांचे लोकरीचे कपडे आपण इथे बघतो आहे. खूप सुंदर असे मुलींचे. काय प्राईस आहे याची?
ये 550 सर।
ओके, 550 रुपये किंमत आहे. आणि इकडे कुशन कवरही आहेत. ह्याची काय प्राईस आहे?
इसका 240 का एक सर।
ओके, 240 एक. ओके, आणि टेबलवरती ठेवायला आहे ना, 100 रुपये किंमत आहे याची.
100 रुपये का
टेबलवर वगैरे आपण ठेवू शकतो. लोकरीपासून बनवलेलं आहे. खूप सुंदर असे डिझाईन्स आहेत, छोटी साईज वगैरे आहे.
पोस्टर सर।
ओके, हे टी कोस्टर्स आहेत का? ओके, टी कोस्टर्स आहेत. ओके, खूप सुंदर असं बनवलेलं आहे त्यांनी. आणि मोठे कसे आहेत?
150
ओके, 150. आणि हा सर्कल राऊंडमध्ये 100. राऊंडमध्ये घेतला तर 100 रुपयाला. आणि या साड्या आहेत?
10 मीटर का
ओके, ड्रेस मटेरियल आहेत. ओके, ते पण बघतोय ड्रेस मटेरियल आहेत. कसे ते?
मीटर पे आएगा सर।
ओके, मीटरवरती आहेत.
ये 200 पर मीटर है।
ओके, 200 रुपये पर मीटर आहे.
सिल्क मिलेगा तो 450 का सर।
ओके, सुंदर असे हे ड्रेस मटेरियल आहेत. तर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर असं त्यांनी कलेक्शन आणलेलं आहे इकडे. असं त्यांनी इथे डिस्प्लेलाही लावलेलं आहे. नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय विविध प्रकारचे आपल्याला इकडे बांगड्या बघायला मिळतात आहेत. काय स्टार्टिंग प्राईस आहे?
200 से स्टार्टिंग प्राइस है।
ओके, 200 रुपयापासून सुरुवात आहे. सुंदर असं कलेक्शन आहे आणि विविध प्रकारमध्ये आपल्याला इकडे बांगड्या बघायला मिळतात आहे. याची काय प्राईस आहे?
वो 350 का 4 आएगा.
ओके, 350चे 4. इकडे विविध प्रकारचे पॅटर्न्स आहेत, विविध प्रकारचे कलर्स आहेत. हे कसे आहे?
वो 300 का 4 आएगा.
की 300 रुपयाचे 4 आहे येणार. इकडेही आहे खूप सुंदर असे विविध प्रकारचे आणि खूप सारे कलेक्शन तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. ओके, सिंगल बेडशीट काकांकडे 300 रुपयापासून सुरुवात आहे. ही कुठची डबल आहे?
हाँ, ये डबल है।
ओके, डबल कशी आहे?
ये 1050 का।
1050. ओके, आणि काय साईज आहे डबलची?
7.5 बाय 9।
7.5 बाय 9. आणि सिंगलची काय साईज आहे?
सेंट्रल 4 बाय 6।
4 बाय 6ची साईज आहे. ओके, आपण बघतोय बेडशीट इकडे पाठी डिस्प्लेला त्यांनी लावलेले आहेत खूप सुंदर असे. तसे इकडे कुशन्स कवर पण आहे त्यांच्याकडे आणि दोहर वगैरे आहे.
हाँ, 2000।
काय प्राईज आहे?
950।
950. ओके, दोहरची प्राईस त्यांच्याकडे 950 रुपये आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ज्वेलरी बघायला मिळतात आहे खूप सुंदर अशा. ही ठुसी आहे काय?
वेळचा सेट आहे सर, सगळे 1 ग्रामवर आहे.
सेट आहे ना?
1 ग्राम गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे सगळं.
ओके, 1 ग्राम गोल्ड प्लेटिंग. ओके, आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे?
सगळं 1 ग्राममध्ये. स्टार्टिंग प्राईस 500पासून आहे. 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्या. सगळे 1 ग्राममध्ये आहे, 1 ग्राम गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे.
ओके, आणि इकडे पण.
बघा, भरपूर छान छान डिझाईन आहेत असे. हे केरळ पॅटर्नचे बँगल्स वगैरे, केरलाचे बँगल्स वगैरे आहे. हे पवळ्यामध्ये आहे, कर्नाटक पॅटर्नचं, बँगलोर साईडचं. हे चेन्नईची डिझाईन आहे साऊथ पॅटर्नमध्ये. बघा, सुंदर सुंदर.
ओके
हे वॉटरप्रूफ आहे, पाण्यात, साबणी, शॅम्पू कसं यूज करा. सगळे 1 ग्रामवर असते, 1 ग्राम गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे.
ओके,
अशी मोरची डिझाईन पाहिजे, पिकॉकमध्ये पण छान छान डिझाईन आहे. कसं यूज करा, काय प्रॉब्लेम. मंगळाचे सेट, हे गळ्याचे सेट पण छान छान आहे. असं सरस्वती हार पाहिजे, सरस्वती हार आहे. बघा, हे सरस्वती हार आहे, हे काटेरी हार आहे, हे रिंगा हार पाहिजे, रिंगा हार आहे. असं कुंदनचे सेट आहे. असे भरपूर व्हरायटी आपल्या पाहिजे. सगळे 1 ग्राममध्येच आहे. कसं यूज करा, काय प्रॉब्लेम.
आणि ह्यांची काय प्राइस आहे ना?
हे 500 रुपये सर, 500, 1000, 1500, 2000 असं स्टार्टिंग 500 रुपयापासून आहे, स्टार्टिंग 500.
ओके
आणि बँगल्समध्ये 200 पण स्टार्टिंग आहे. 200वाले आहे, 300वाले आहे, 500वाले असं सगळे चालू प्राईस आहे.
ओके, खूप सुंदर असे कलेक्शन आहे दादाकडे. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप सारे हार वगैरे पण आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळे कलेक्शन आहे हारमध्ये पण, तुम्ही बघू शकतात. इथेही खूप सुंदर असे हार आहेत दादाकडे.
तर नक्कीच तुम्ही दादाच्या या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि खूप सुंदर असे आपण इथे ड्रेस बघतोय. हा शॉर्ट आहे ना?
हाँ, 650 रहेगा.
650. आणि फुलचे?
वो 850.
850. ओके. आणि ऑल साईज आहेत ना त्याच्या?
हाँ, ऑल साइज 46 तक रहेगा, XXL जी.
40. ओके. आपण बघतोय खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
हैंड वर्क रहेगा पूरा, लखनऊ चिकन पे रहेगा.
आणि ओके आहे. आणि पूर्ण सेट कसं आहे?
पूरा सेट नहीं, सिर्फ कुर्तीस रहेगा मेरे पास चिकन का जी.
ओके.
हैंड वर्क है पूरा, कलर कपड़े का फुल गारंटी रहता है
कलर कपड्याची गॅरंटी आहे.
जी. ये देखिए, प्योर गारंटी रहेगा, कलर कपड़े का फुल गारंटी रहता है. ये 700 का आएगा जी, प्योर कॉटन पे रहेगा.
700. ओके.
इसमें कलर आपको बहुत मिलेंगे.
700 रुपये.
ये देखिए, ये सब कलर्स आएगा, मरून आएगा, ग्रीन आएगा, पर्पल आएगा, बहुत कलर्स आएगा, देखो सारा कलर्स आएगा ये.
ओके. खूप सुंदरसं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
ओनली 750, 700, 700, 750 में रहेगा.
750 ना? ओके. 700, 750 अशी किंमत आहे.
इसमें कलर अच्छे अच्छे मिलेगा, पर्पल रहेगा, ग्रीन रहेगा, मरून रहेगा, कलर बहुत आएगा.
ओके. कलर खूप येणार आहे.
हाँ, कलर खूब मिलेगा, खूब कलर है.
ओके. तर नक्कीच.
ऐसा शॉर्ट टॉप चाहिए, शॉर्ट टॉप भी रहेगा. देखो शॉर्ट टॉप ऐसा चाहिए, शॉर्ट टॉप भी रहेगा, कलर बहुत मिलेगा. ओनली 650 में रहेगा, ओनली 650, 650 में कलर आपको बहुत मिलेगा.
ओके. 650. ओके.
ये हैंड वर्क में आएगा, देखो इसमें कॉटन पे भी रहेगा, सेडेड में भी रहेगा, बहुत कलर है. देखिए इतना कलर रहेगा. ग्रीन भी आएगा, देखो शॉर्ट टॉप वगैरह. ये प्योर कॉटन में, वो भी कॉटन पे आएगा, वो भी कॉटन पे रहेगा.
ओके.
ऐसा 650 शॉर्ट में देखो, ऐसा सेडेड पे रहेगा, सेडेड पे चाहिए, सेडेड पे देख लीजिए, सेडेड पे रहेगा, ये सेडेड रहेगा, ये भी 650 में आएगा.
म्हणजे काय प्राईस आहे? 650. ओके. हा पण 650ला आहे.
सेडेड प्योर कॉटन में आएगा.
ओके. Pure cotton. Okay. तर नक्कीच मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्याच्याकडे. ओके. और लास्ट तारीख 11 फेब्रुवारी.
हाँ,
ओके. और टायमिंग क्या रहेगा?
टाइमिंग ये रहेगा रात को 10:30 जी.
10:30 तक. ओके. रात्री 10:30 वाजेपर्यंत आहे. सकाळी तुम्ही 11ला आलात, 11 ते 10:30 वाजेपर्यंत तुम्हाला इकडचे सगळे स्टॉल अवेलेबल दिसतील. खूप सारे असे स्टॉल आहेत. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला प्लाझो बघायला मिळतात आहे. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. काय प्राईस आहे यांची?
450.
ओके, 450 रुपये किंमत आहे. तर इथे आपण बघतोय खूप सुंदर असे तिकडे वन पीस वगैरे आहे ना? ओके. आणि स्टार्टिंग काय प्राईस आहे वन पीसची?
500.
ओके, 500 रुपयापासून वन पीस आहेत. पाठीमागे आपण डिस्प्लेला बघतोय, लावले आहेत सुंदर असे. चला तर पुढे आलेलो आहे आणि पुढे आपल्याला इथे मुखवासचा स्टॉल आपण बघतोय. सर्व प्रकारचे आपल्याला इकडे मुखवास, आवळ्याचे पदार्थ आहेत मुखवासामध्ये, तसेच इकडे पान मसाले आहेत, सर्व प्रकारचे मुखवास आहेत, बडीशॉप वगैरे आहे. आणि जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा.
आणि सुरुवात 70 रुपये 100 ग्रामपासून सुरुवात आहे आणि सर्व प्रकारचे मुखवास यांच्या स्टॉलवरती बघायला मिळतील. आंबावडीही आहे. आंबावडी कशी आहे?
वो 60 रुपये का एक, 100 रुपये का दो आएगा.
ओके, 60 रुपयाची एक, 100ला दोन आहे. तर नक्कीच स्टॉलला व्हिजिट करा. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला सुंदर असे फ्रेम्स बघायला मिळतात आहेत. ती गणपती बाप्पाची आहे, कृष्ण आणि राधाची आहे. काय प्राईज आहे?
400.
400 रुपये किंमत आहे. की होल्डर आहे ना? ओके, काय किंमत आहे याची? 600 रुपये किंमत आहे. स्वीट होम हत्तीची आहे. तसंच आपण पाठीमागे बघतोय गौतम बुद्धांची आहे, राधाची आहे. तसंच इकडे आपण पाठी घोड्यांची वगैरे बघतोय. ती घोड्यांची कितीला आहे?
ये 1500.
1500. ओके, इकडे सुंदरसे पेंटिंग्स आहेत. आणि मोठी जर घेतली तर?
वो 1800.
1800. ओके, सुंदर अशी बुद्धांचीही मूर्ती आहे, फ्रेम आहे त्यांच्याकडे खूप सुंदर अशी. खूप सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथे फ्रेम बघायला मिळतील. पाठीमागे आपण डिस्प्लेला बघतोच आहे, इथेही खूप सुंदर आहे. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. इकडेही घोड्याची खूप सुंदर अशी फ्रेम आहे. ती सुंदर अशी गौतम बुद्धांची फ्रेम आहे. आणि इकडे आपली छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे खूप सुंदर अशी. चला जाऊन पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला सर्व प्रकारचे बॅग्स बघायला मिळतील. ते पाऊच आहे. कसं आहे पाऊच?
100 rupees.
100 रुपयाला पाऊच आहेत आणि सगळ्या कलरमध्ये आहेत. तसंच इकडे पर्सेस आहेत. कसे पर्स?
600.
600 रुपयाला पर्स आहे आणि सगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि ही बॅग
आज एकदम ठप हो गया.
2000. और ये छोटा सर्कल में
1200.
की 1200 रुपये किंमत आहे. साईड बॅग इकडे मोठी पण आहे, ज्यात असे विविध प्रकारचे आहेत बॅग्स आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. काश्मीरी बॅग्स म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय खादी टॉप बाय वन 400 आणि बाय थ्री 1000. इकडे आपण खादीचे टॉप बघतोय. सुंदरसं कलेक्शन आहे. हा शॉर्ट कसा आहे?
सेम 350 लेकर 1000.
ओके, 350ला एक, 1000ला तीन आहे. तर ही ऑफर चालू आहे. जर तुम्हाला टॉप वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. एक्झिबिशनला येऊ आणि खूप सुंदर असे कलेक्शन त्यांनी आणलेले आहे. ते आपण बघतोय, सुंदर असं एक कलेक्शन आहे.
ओके, पॅटर्न कलर सगळे आहेत. ओके, आणि ऑल साईज आहेत ना? ओके, ऑल साईज अवेलेबल आहे दादाच्या स्टॉलवरती, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण नेक्स्ट स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण साड्या बघतोय. कोणती साडी आहे?
कश्मीर है।
काश्मीर. काय प्राईस आहे?
ये 2500,
2500. आणि ही
ये भी 2500।
2500, सेम रेंज आहे.
हाँ, ये अलग अलग है इसमें।
ओके.
ये पश्मीना का आएगा।
ओके, ही कितीला आहे हे?
कौन सा वाला? ये 3500।
ओके, 3500.
इसके साथ शॉल भी है।
शॉल पण आहे याच्याबरोबर.
हाँ
ओके, आणि इसके साथ ब्लाउज भी रहेगा ना?
हाँ, पल्ला है दोनों, पल्ला एंड ब्लाउज।
दोनों. ओके, इकडे खूप सुंदर असे आहेत. ही कोणते?
ये भी अलग रेंज का, ये 2500।
2500.
हाँ, ये 2800।
2800.
हाँ, अलग अलग रेंज का। ये वर्क वाला आएगा वीविंग में, ऐसे में आएगा वो।
विविंग में. ओके,
ये आएगा 8500, लेकिन सब में डिस्काउंट है।
8500. ओके, सगळ्यामध्ये डिस्काउंट आहे. ओके, सगळ्यामध्ये डिस्काउंट आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे मित्राकडे, तर नक्कीच.
पश्मीना चाहिए कोई पश्मीना भी।
ओके, तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. Okay, आपण बघतो इकडे पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ड्रेस मटेरियल वगैरे आहे. आणि काय स्टार्टिंग प्राईस काय आहे?
स्टार्टिंग प्राइस है ड्रेस का 850।
850 ड्रेस का?
हाँ, स्टार्टिंग।
ओके, आणि हे ड्रेस कसे आहेत?
कौन से? वो रेडीमेड है, टॉप 1500,
टॉप रेडीमेड. ओके, 1500. ओके, आणि ह्याच्यामध्ये ऑल साईज आहे ना?
सब साइज।
ओके, ह्याच्यामध्ये सगळी साईज अवेलेबल आहे आपण बघतोय. शॉर्टमध्ये पण आहे. ओके, शॉर्टमध्ये पण तुम्हाला इकडे ड्रेस बघायला मिळतील. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे यांच्याकडे. तर तुम्ही ते बघताय खूप सारे व्हरायटीमध्ये त्यांनी आणलेले आहे इकडे ड्रेस मटेरियल. खूप सारे कलर्स अवेलेबल आहे. ओके, संडे लास्ट आहे, 11 जानेवारी लास्ट आहे संडे. तर लवकरात लवकर या आणि एक्झिबिशनला व्हिजिट करा या. चला जाऊन पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला सावंतवाडीची लाकडी खेळणी आपण इथे बघतोय लहान मुलांसाठी. हा भोवरा आहे ना काका? ओके, असे भोवरे आहेत, लहानपणाची आठवण. आणि मोठे आहेत लाकडी. काय किंमत आहे यांची?
80 रुपयापासून सुरुवात आहे.
हा 80 रुपयापासून सुरुवात आहे.
तो 80 आहे, हा 150 आहे, हा 120 आहे.
150, 120.
बाकी असे रॅटल्स आहेत लहान मुलांसाठी.
ओके, लहान मुलांसाठी. हे कसे आहे?
त्याच्यामध्ये 120 पासून सुरुवात आहे ते लगभग 350 रुपयापर्यंत आहे.
ओके, 120 रुपयापासून सुरुवात आहे ते 350 रुपयापर्यंत आहे.
सर्व व्हेजिटेबल कलर आहे, मुलं तोंड जरी लावतील काही प्रॉब्लेम नाही आहे.
बास. ओके,
त्यानंतर इकडे गेम्स वगैरे आहेत.
गेम्स वगैरे आहे. तसेच इकडे
गेम्समध्ये बॉलिंग गेम आहे, मेज गेम आहे, फुल्ली गोळा आहे, डाईज आहेत, किचन सेट आहे, लाटणा पोळपाट आहे किंवा ही तंजावरची डान्सिंग डॉल आहे.
अरे वा, मस्त. काय किंमत आहे?
त्याच्यामध्ये 2550 रुपयापासून सुरुवात आहे ते 8100 पर्यंत आहेत. त्यानंतर हे मॅग्नेटिक अल्फाबेट्स आहेत, लाकडी बांगड्या आहेत, छोट्या मोठ्या साईज सर्व साईज अवेलेबल आहे.
ओके, अरे वा. ओके
नंतर बॅक साईडला पण सर्व शोपीस आहेत.
ओके, सुंदर असं राम अवतार.
हा रामावतार आहे, दशावतार आहे.
ओके दादा, काय प्राइस आहे दशा अवतारची?
दशावतार 6100 आहे, पूर्ण सेट येणार आणि रामावतार आहे 5100 आणि पूर्णपणे वॉशेबल आहे.
5100. ओके
याला धुतलं तरी काही हरकत नाही आहे. पूर्ण हाताने काम याचं केलं जातं, कुठलंही मशीन वर्क नाही.
ओके ओके, पूर्ण खूप सुंदर असा सेट आहे, म्हणजे आपण धुवू शकतो.
हो, वॉशेबल आहे.
ओके, वॉशेबल आहे पूर्ण आणि आपण ऑफिसमध्ये वगैरे ठेवण्यासाठी घेऊ शकतो.
त्यानंतर इकडे गाड्या वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा झायलोफोन्स वगैरे आहेत लहान मुलांसाठी म्युझिकल इन्स्ट्रुमेंटमध्ये.
गाड्या आहेत. ओके,
त्यानंतर अशी स्लिपरी कार आहे, मुलं एका ठिकाणी बसून खेळू शकतात.
अरे वा, मस्त,
त्यानंतर हे मार्बल रन आहे, हे सर्व मुलं खेळू पण शकतात आणि शोकेसमध्ये पण ठेवू शकतात.
ठेवू शकता. आणि दादा, या गेमची काय प्राइस आहे?
हा वाला 620 आहे गाडीवाला आणि गोटीवाला 450 आहे.
620. हा, 450 आहे. ओके,
रेंज लगभग 80 रुपयापासून माझ्याकडे सुरुवात आहे.
80 रुपयापासून सुरुवात आहे. ओके
हा, ते लगभग 8100 हायेस्ट आहे.
ओके, 8000 पर्यंत हायेस्ट आहे.
त्यानंतर हे बँड सेट आहेत सर्व, त्याच्यामध्ये 3-3चा सेट येणार.
ओके
त्यानंतर या रशियन डॉल आहेत, मराठीत त्याला मातृष्का म्हणतात.
ओके
जसं की आता ही एक डॉल आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण सेट होतो. हा ओपन झाला. एक मुलींसाठी खूप हे फेवरेट गेम आहे.
ओके,
3,
अरे वा, मस्त.
4 आणि हे पाचवा असतो तो वन पीस आहे.
वन पीस, अरे वा.
त्याच्यामध्ये जशी ही इंडियन लेडी आहे तसं लहान मुलांसाठी डोरेमॉन आहे, छोटा भीम आहे आणि हा एक, हा पण पूर्ण रशियन डॉलचा सारखाच आहे, एवढंच की आम्ही थोडं नवीन बनवले जेंट्समध्ये.
ओके, डोरेमॉन आहे, छोटा भीम. ओके ओके, पाचचा सेट आहे याच्यामध्ये.
हे सुद्धा पूर्णपणे पाचचा सेट येणार, त्याच्यामध्ये हा सुरुवात आहे 450, 520 आणि 650 आणि हा वाला 750.
ओके, आणि याची काय किंमत आहे? 650, 750.
मेकिंग चार्जेसवरती डिपेंड असतं.
ओके ओके. आणि दादा, ह्याच्यामधलं कोणतंही जर कोणाला प्रोडक्ट्स आवडलं तर ऑनलाईन वगैरे?
हा हा नंबर आहे 7387300566, सतीश मोखेडे नाव आहे.
ओके
तुम्ही मला या नंबरवरती व्हॉट्सअप नंबर आहे, एक हाय पाठवा, मी तुम्हाला एक PDF पाठवेन. त्या PDFमध्ये प्रत्येक प्रोडक्टचं पिक्चर आणि प्राईस दोन्ही पण असणार.
ओके
तुम्हाला म्हणजे मागवायला इझिली जाईल आणि मिनिमम 500 रुपयापर्यंत ऑर्डर असेल तर all Bombay free home delivery आहे.
ओके,
आणि हे सर्व माझे प्रोडक्ट आहेत, सावंतवाडीला पण बनतात, पण माझं हे प्रोडक्ट कर्नाटकवरून आहे, बँगलोर.
कर्नाटकवरून आलं. Okay, thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपण बघतोय की खादीची कुर्ती आहेत. काय सेटची प्राइस आहे?
ये 750 का।
750चा सेट आहे पूर्ण?
नहीं, ये खाली कुर्ता सेट 1800 में आएगा।
सिर्फ फक्त खालचा. ओके, सेट 1800 रुपयाला आहे. इथेही आपण बघतोय कुर्ता की शर्ट आहे? शर्ट आहे खादी. ओके, काय किंमत आहे याची?
ये 350 का।
350. ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर्स आणि हा कुर्ता आहे ना?
एक कुर्ता
ओके, 350ला.
ये भी 350।
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल आहे. ओके, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल आहे. इकडे खूप सुंदर असे आहेत.
ये 450 का आएगा।
450 रुपये. ओके, खूप सारी व्हरायटीज आहेत. त्यांनी पाठीमागे डिस्प्लेला कुर्ते वगैरे लावलेले आहेत. शॉर्ट कुर्तेही आहेत, शर्टही आहेत खादीमध्ये. आणि जर तुम्हाला असं मोदी जॅकेट वगैरे पाहिजे असेल तेही आहे. सिंगल मोदी जॅकेट लिया तो काय कितने काय?
950।
ओके, सिंगल जर तुम्ही मोदी जॅकेट घेतलं तर 950 रुपयाचा आहे. ही पॅन्ट आहे काय?
नेहरू पजामा 450।
ओके, नेहरू पजामा 450 रुपये. ओके, ऑल साईज आहे. ओके, सगळी साईज अवेलेबल आहे. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. Okay, thank you. चला आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय की इकडे डायनिंग टेबलचा सेट वगैरे आहे लाकडी. काय प्राईस आहे याची सेटची? Dining table 28,000.
28,000.
Okay, 28,000 रुपये किंमत आहे याची. हा पूर्ण सेट येणार का याच्यात?
डायनिंग और 4 कुर्सी।
ओके, डायनिंग आणि 4 खुर्ची. आणि हा सिंगल घ्यायला गेलो तर कसं आहे?
2008।
सिंगल घेतला तर 2800. आणि कोणत्या लाकडाचा आहे?
ठीक है।
टिकू. टिकू लाकडाचं बनवलेलं आहे. आणि इथे आपण बघतोय सोफे पण आहेत खूप सुंदर असे आणि खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये. सोफा कसा आहे? ओके, 36,000 चा हा सोफा आहे, 36,000चा. ओके, आणि किती बाय किती आहे? किती बाय कितना? 4 बाय 2.5 बोलतोय. तर 4 बाय 2.5चा हा सोफा आहे आणि मिनिमम याच्यात 3 माणसं आरामात बसू शकतात. असा एकदम सुंदर असा सोफा आहे. आणि इकडे पण बघतोय सोफ्याचे सेट वगैरे लावलेले आहेत इकडे. तसेच फुलदाणी वगैरेचे पण विविध प्रकारचे फुलदाण्या वगैरे आहेत त्यांच्याकडे. खूप सुंदरसं कलेक्शन आहे. तर तुम्हाला याच्यामधलं कोणतं घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या एक्झिबिशनला व्हिजिट करा. मला तर खूप आवडलं आहे सोफा सेट हा समोर दिसतोय तो खूप सुंदर असा आहे. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे सुंदर असे मला छोटे टेबल बघायला मिळाले. 1500 रुपये किंमत आहे छोट्याची आणि खाली जो आहे तो 3000 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच इकडे हा मोठा टेबल आहे आणि ह्याला एक छोटासा ड्रॉवर दिला आहे. ह्याची काय किंमत आहे?
4000. 4000 रुपये किंमत आहे याची. आणि ह्याच्यामध्ये आपण कलर बघतो आहे, सुंदर असे कलर आहे. इकडे आपण कबाड बघतोय, लाकडी लाकडी कबाड आहे, खूप सुंदर असे लॉक वगैरे लावलेलं आहे. लाकडी कबाड. ही देवघर आहे लाकडी. हे कसं आहे? 5000. 5000 रुपये किंमत आहे या देवघराची. ही सुंदर कबाड आहे, आपण हे बघतोय. एक सुंदर कबाड आहे, आवडलाय. बघूया याची काय प्राइस आहे. 45,000चं कबाड आहे. जर तुम्हाला कोणालाही आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही एक्झिबिशनला भेट द्या. मी तर पहिल्यांदा बघितलं आहे, खूप युनिक वाटतं आहे. आणि जे जुन्या काळामध्ये कसं असतं तसं त्याला लुक दिलेला आहे. आणि तुम्ही इकडे बघता, इकडेही तुम्हाला डायनिंग टेबलचा सेट बघायला मिळेल. तसं इकडेही विविध प्रकारचे आपल्याला कबाड बघायला मिळतात आहे. पण ह्यांच्यावर केलेलं वर्क बघून आहे ना, मला वाटतं हे थोडं कॉस्टली असेल. इकडे आराम खुर्ची आहे. खुर्ची कशी आहे? 12,000 रुपये खुर्ची. आणि कोणता लाकूड आहे? शीश. शीश लाकडापासून बनवलेली खुर्ची आहे, आराम खुर्ची. आणि 12,000 रुपये किंमत आहे याची. चला आपण पुढे आलेलो आहे. इथे आपण कोलपाट लाटणं बघतोय. काय प्राइस आहे याची?
ये 100 रुपये का, 200 रुपये का।
250 रुपये किंमत आहे. लाकडी आहे.
इसमें भी डोरी है, इसमें चेन
आणि लाटणं
गाड़ी पे भी लगा सकते हैं।
150 रुपये. 150 रुपये किंमत आहे. तसंच इकडे पिगी बँक वगैरे आहे, खलबत्ता वगैरे आहे. पिगी बँक आहे सगळ्या प्रकारचे इथे. ते मसाला ठेवण्यासाठी बॉक्स आहेत, 4चा सेट आहे हा. ह्याची काय प्राइस आहे सेटची? इथे आपण बघतोय आपल्याला इकडे लाकडी फुलदाण्या वगैरे बघायला मिळतात. तसे इथे की होल्डर्स आहेत सगळ्या प्रकारचे. तर इकडे लाकडी गाड्या आहेत शोपीससाठी वगैरे ठेवण्यासाठी सुंदर अशा. आणि इकडे लाकडी आपण बघतोय, लाकडी झारा बघतोय आपण. इकडे लाकडी झारा वगैरे आहे, जे आपल्याला किचनमध्ये जे वस्तू लागतात ते सर्व प्रकारचे इकडे लाकडी आहे. तसंच इकडे मसाज करण्याचे पण इकडे आपण बघतोय मशीन आहे, मसाजर लाकडी इथेही आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे इकडे. तसंच इकडे एक स्टँड आहे आणि 1 2 3 4 4 कप्प्याचा स्टँड आहे, खूप सुंदर असे. आणि इकडे आपण बघतोय फुलदाणी वगैरे आहे लाकडी, खूप मोठीच्या मोठी आहे. आणि याच्यावरती काम केलेलं खूप पण सुरेख काम केलेलं आहे, सुंदर असं. खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये आहेत. आपण इकडे पुढे बघतोय. तसंच इकडे बंदूक आहे लाकडी.
बंदूक पण आहे. जर तुम्हाला बंदूक वगैरे ठेवायची असेल शोपीस म्हणून तर इकडे अवेलेबल आहे. आणि इकडे छोट्या मोठ्या साईजमध्ये पण अवेलेबल आहे. ही मोठी बंदूक आहे जी शिकारीला वगैरे घेऊन जातात तशी बंदूक आहे इकडे. आणि ही त्याच्याहून मोठी आहे. दोन मोठे साईज अवेलेबल आहे बंदुकीचे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे यांच्याकडे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. चला मित्रांनो, आता मी एक्झिबिशनमधून घरी आलेलो आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.